हा माझा किटू आज पहाटे सकाळी
किटू, पाणी पी बाळा. इथे पाहू शकता, आमचा हा मांजर किट्या पूर्ण सिरियस झालेला आहे आणि ह्याचा एवढा दवाखाना वगैरे करून पण त्याला काय फरक नाही पडत आहे. आता काय त्याचं खरं नाही आहे, तो जगल की मरल हे पण माहिती नाही. त्याला उभं पण राहता येत नाहीये. 4 दिवस झालं खाणं पिणं सोडलंय त्याने. तसं त्याला दुपारी चमच्याने दूध वगैरे पाजलंय, पण ते पोटात गेलं तरी उलट्या वगैरे करून काढतोय, पित नाहीये. हे पाहू शकता, प्रयत्न करतोय पण होत नाहीये. हे पाहू शकता, तुम्हाला वाटत असेल की आम्ही दवाखाना केला नाहीये. हे किट्याचं नाव कुठे आहे रे नाव? हे पाहू शकता, हे किट्याचं नाव आहे आणि ह्याला आम्ही दवाखान्यात चांगल्या भारी हॉस्पिटलमध्ये नेलेलं आहे. इंजेक्शन वगैरे झालेत. एवढा सगळा खर्च करूनही त्याला काय परिणाम व्हायना. आणि त्यांनी परत परत बोलवले, पण आता काय नेऊन उपयोग, फुकट पैसे जातात, ते काय फायदा पण होईना. तुम्ही पाहू शकता, ही त्याची फाईल आहे हॉस्पिटलची. चांगल्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये नेऊन पण काय उपयोग नाही आहे. आणि ह्या बाकीच्यांचा पण दवा पाणी चालू आहे. नाही तर तुम्ही म्हणताल की तुम्ही दवाखाना केला नाही म्हणून ते असं झालं, पण असं काय नाही आहे. भरपूर सारा खर्च करूनही काय होत नाही आहे. किटू, ए किटू, इथे पाहू शकता, त्याला बेडवरती बसवलंय. त्याला उभं वगैरे राहता येत नाही बिलकुल, असं हल पडतोय नुसता खाली. उभं कर ग दीदी, त्याला होता येतंय का बघ. उभं नाही राहता येत त्याला, पार गळालाय.
पडला लगेच.
अशक्त झालाय.
माझा किटू आज सकाळी शुक्रवारी पाठोपाठ कॅबीजच्या आजाराने गेलेला आहे. खूप सारे प्रयत्न करून पण विफल झालेले आहेत, पाहू शकता.
इथे पाहू शकता, माझा किटू गेलेला आहे आणि त्याच्या निमित्त मी इथं दिवा लावलेला आहे आणि उदबत्ती लावलेली आहे, कारण त्याच्या आत्म्याला शांती मिळावी अशी मी प्रार्थना करते आणि सगळ्यांनी पण करा प्लीज.